महाराष्ट्राचा आज बोर्डाचा निकाल जाहीर झालाय. तसेच पुण्यातून एक महत्वाची बातमी समोर येते. पुण्यात शंभर पैकी शंभर गुण मिळालेले तीन विद्यार्थी आहेत. डेक्कन एज्युकेशन सोसायटीमधील माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी शाळेतील हे विद्यार्थी आहेत. हे तीन विद्यार्थी मध्यमवर्गीय कुटुंबातून आहेत. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विराज कराडे यांनी. तर आपण जाणून घेणार आहोत या तीन विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया.
मी विराज कराडे, आपला आवाजच्या नेटवर्कमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आता डेक्कन एज्युकेशन सोसायटीमधील गोळवलकर गुरुजी विद्यालयात आहे. तर त्या तेथील काय आपले विद्यार्थी आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांनी शंभर टक्के गुण आणलेत ह्या परीक्षेमध्ये दहावीच्या. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगशील की तुला शंभर टक्के गुण मिळालेत, तू कसा अभ्यास केलाय आणि कसं तू शंभर टक्के आणलेस?
सगळ्यात पहिले मला खूप आनंद झालाय शंभर टक्के गुण मिळाले याचा. अ, अभ्यास कसा केला हे सांगायचं तर अ, एकच मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं ह्याच्यामध्ये की जे जे अ, पुस्तकात आहे त्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करणं हे आवश्यक आहे. आणि मी स्व- स्वतः सुद्धा तसाच अभ्यास केला की पुस्तक अनेक वेळेला डोळ्याखालनं जाणं आणि शिवाय ती उत्तरं शाळेत प्रिलिम्स घेतल्याच होत्या, त्यामुळे ती आपसूक हाताखालनं गेली. तर जे पुस्तक आहे ते संपूर्ण अ, त्याचा अभ्यास करणं हे मी वर्षभर पाळलं आणि त्याच्यात सातत्य राखलं, त्यामुळेच माझ्या मते हे यश मिळालं.
एकंदरीतच तू काय सांगशील? तू पण शंभर टक्के गुणांनी पास झालेला आहे, तुझा आनंद तुझ्या चेहऱ्यावर दिसतोय.
आता आत्ताच्या क्षणाला खूप छान वाटतंय. अभ्यास म्हणजे अभ्यास पहिल्या दिवसापासूनच केला होता. नववीचा रिझल्ट लागल्यानंतर आमची काही काळातच शाळा सुरू झाली. एप्रिलपासून अभ्यास केला आहे, त्याचा आता मे मध्ये सगळं फळ आपल्याला मिळालेलं आहे. आणि माझा माझ्या अभ्यासाचं एकच मी सूत्र डोळ्यासमोर ठेवलं होतं की जेव्हा अभ्यास करायचा असेल तेव्हा शंभर टक्के फक्त अभ्यास, आणि मग बाकीच्या वेळेला अभ्यासाचं काही डोक्यात नसलं तरी चालेल, पण जेव्हा आपण अभ्यास करत असू तेव्हा मात्र मी शंभर टक्के अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट केलं, त्याच्यामुळेच मला यश मिळालं असं मला वाटतं.
वर्षभर ब- तयारी केली आहेस या परीक्षेची, तर काय वाटतंय तुला शंभर टक्के गुण मिळाल्यामुळं आता हा जो आनंद आहे तो नक्की काय सांगशील या आनंदात? नक्की तू शंभर टक्के गुण मिळाल्यामुळं तुला काय वाटतंय?
खूप खूप छान वाटतंय आणि शंभर टक्के मिळालेत म्हणजे खूपच छान वाटतंय. सोने पे सुहागा असं सध्याची मानसिक स्थिती आहे. खूप छान वाटतंय. आणि अ, अभ्यासाचं म्हणाल तर वर्षाच्या सुरुवातीपासून सातत्यानं अभ्यास करणं हेच अ, मला वाटतं महत्वाचं आहे. आणि त्यात सातत्याने अभ्यास करतानाही मला असं वाटतं की कोणीतरी तुम्हाला मारून मुटकून अभ्यास करण्यापेक्षा मनापासून अभ्यास केला तर तो जास्त चांगला होतो आणि तो लक्षात राहतो. अ, मनापासून केलेला अभ्यास तुम्हाला म्हणजे त्याचं मग असं होत नाही की अभ्यास करायचा आहे, मनापासून केला असेल तर आनंदही मिळतो अभ्यासातून. त्यामुळे मी तसा अभ्यास केला, मनापासून केला. कोणीतरी सांगितलं किंवा कर बस तीन तास आता बसायचा आहे, अभ्यास करायचा आहे असा म्हणून मी कधीच अभ्यास नाही केला वर्षभरात. माझं माझी इच्छा होती चांगले मार्क मिळा-, मिळाले पाहिजेत आणि माझ्या आईने मला सांगितलं होतं की जे मार्क बघून तुला आनंद वाटेल तेवढे तू पाड आणि त्यासाठी जे काही कष्ट घ्यावे लागतील ते तू घे. तर तेच मी वर्षभर फॉलो केलं आणि आता शंभर टक्के मिळाले त्याचं फळ म्हणून छान वाटतंय.
नमस्कार, मी सौ वासंती बनकर, मुख्याध्यापिका, गोळवलकर गुरुजी विद्यालय, पुणे तीस. माझ्या शाळेचा निकाल दरवर्षीप्रमाणे शंभर टक्के लागला. याही वर्षी विद्यार्थ्यांनी शंभर टक्के निकालाची परंपरा राखलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी प्रशालेमधील तीन विद्यार्थ्यांना शंभरपैकी शंभर टक्के गुण मिळालेले आहेत. सृजा घाणेकर, कैवल्य देशपांडे आणि प्राजक्ता नाईक या तिन्ही विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तम प्रकारे कामगिरी केलेली आहे. प्रशाला नेहमीच सर्वच विद्यार्थ्यांच्या बाजूने उभी असते. सर्वच विद्यार्थ्यांवरती प्रशाला नेहमीच कष्ट घेत असते. मग ते विद्यार्थी अभ्यासात मागे पडणारे असोत अथवा पुढे जाणारे असोत, मागे पडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही प्रशालेच्या वेळेनंतर जादा तासिकांचं आयोजन करतो की ज्यामुळे विद्यार्थ्यांना साठ टक्क्याच्या पुढे जाता येऊ शकेल. एकशे सतरापैकी फक्त तीनच विद्यार्थी आज माझे एक पन्नास ते एकोणसाठ या टक्केवारीमध्ये आहेत, तर सत्तेचाळीस टक्के विद्यार्थी हे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळवलेले आहेत त्यांनी. शंभरपैकी शंभर गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रशालेने आणि इतरही विद्यार्थ्यांसाठी प्रशालेने खूप कष्ट घेतलेले आहेत. आम्ही प्रशालेमध्ये एकूण पाच सराव परीक्षा घेतो, जेणेकरून बोर्डाच्या परीक्षेत येणारे जे पेपर्स असतात त्यातील नव्वद ते पंच्याण्णव टक्के भाग हा विद्यार्थ्यांना आधीच त्यांचा पक्का झालेला असतो. पाच सराव परीक्षांमध्ये विद्यार्थी हे सगळे प्रश्न त्यांचे तयार होतात आणि यामुळे विद्यार्थ्यांची परीक्षेची जी भीती असते ती परीक्षेची भीती या सराव परीक्षांमुळे नक्कीच दूर होते आणि विद्यार्थी अतिशय सहज गतीने विद्यार्थी बोर्डाच्या परीक्षेला सामोरे जातात आणि त्यांना बोर्डाची परीक्षा हे खूप मोठं दडपण वाटत नाही. विद्यार्थ्यांच्या मागे आम्ही फक्त अभ्यासासाठीच लागत नाही, तर विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या बरोबरीने सहशालेय उपक्रमांमध्ये सुद्धा आम्ही सहभागी करून घेतो. याच्यामध्ये सहल आहे, गॅदरिंग आहे, स्पोर्ट्स असतात, क्रीडा स्पर्धा असतात, याच्यामध्ये विद्यार्थी सहभागी होत असतात. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना आम्ही सामील करून घेत असतो, त्यांना त्या स्पर्धांमध्ये उतरवत असतो की जेणेकरून अभ्यास आणि मनोरंजन किंवा रिलॅक्सेशन या दोन्हींचा बॅलन्स विद्यार्थ्यांचा होतो आणि त्यामुळे विद्यार्थी उत्तम प्रकारे यश संपादन करू शकतात. त्यामुळे माझं सर्व पालकांना आणि शिक्षकांना निवेदन असं असेल की त्यांनी विद्यार्थ्यांच्या मागे फक्त अभ्यासासाठी न लागता मनोरंजन, त्यांचा क्रीडा त्यांचा क्रीडा मैदानावरील त्यांचा वेळ यासाठी पालकांनी आणि शिक्षकांनी बॅलन्स साधणं गरजेचं आहे.
कॅमेरामॅन शिवम देवकरसह मी विराज कराडे, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.